महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी फरार तीन आरोपींपैकी पोलिसांना दोन आरोपींना पकडण्यात यश आलंय, तर एक आरोपी अजूनही फरार आहे. डॉक्टर संभाजी वायबसेच्या कसून चौकशीनंतरच आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला अटक केली आहे. अशातच आता या प्रकरणी आणखीन एक खुलासा समोर येत आहे. शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येमागचा खरा सूत्रधार कोण आहे त्याचं नाव सांगितलंय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराड यांना जे संरक्षण मिळत आहे ते धनंजय मुंडे मंत्री असल्यानं मिळत आहे. देशमुख यांची हत्या खंडणीमुळे झाली आहे असा दावा क्षीरसागर यांनी केलाय. या प्रकरणाचा खरा सूत्रधार वाल्मिक कराड असून त्याचं या प्रकरणाशी थेट कनेक्शन पाहायला मिळते. जरी मुख्य आरोपींना अटक केली असली तरी कारवाई करण्यास का उशीर होत आहे असा परखड सवाल देखील क्षीरसागर यांनी व्यक्त केला. यावर आता धनंजय मुंडे काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.